हो, डाव्या पायाने स्टँड पाय. आज आपल्याला गाडी स्टार्ट करून घ्यायची. आता हा ब्रेक आहे, हा लेफ्ट साईडचा ब्रेक आहे. हम्म. हा जो ब्रेक आहे हा लेफ्ट साईडचा, हा मागच्या टायरचा ब्रेक आहे.
हं.
हम्म? म्हणजे लक्षात येईल.
हं.
हा ब्रेक आहे लेफ्ट साईडचा मागच्या टायरचा. त्याचे तीन पॉईंट आहे. ते कसं आपल्याला ते लक्षात येत नाही ना, त्याच्यामुळे मी याचे पॉईंट ठरवले केलेले आहे. त्याचे तीन पॉईंट आहेत. हे बघा, हा एक, दोन आणि हा तीन. हे बघा, एक, दोन आणि हा तीन. हा एक आणि दोन वर आपली स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. म्हणजे आपली स्पीड वाढते ना एक्सिलेटरने. एक आणि दोन वर घेतलं कमी होतं हा, आणि तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबून जाते.
थांबून
आलं लक्षात? हे बघा, एक, दोन आणि हा तीन. एक आणि दोन वर स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. हा लेफ्ट साईडचा ब्रेक मागच्या टायरचा, हा राईटचा, हा समोरच्या टायरचा. हा ब्रेक आपल्याला माहित, जेव्हा लेफ्ट साईडच्या ब्रेकला जर काही झालं तेव्हा राईटचा ब्रेक यूज करावा लागतो, नाही तर तो करावा नाही लागत. तर हा ब्रेक कसा आपण कधी कधी काय करतो, हा एकदम असा दाबतो ना, तसं हा नाही. हा ब्रेक फक्त हा समोरच्या टायरचा आहे. हा ब्रेक समजा तुम्ही असा जर एकदम दाबला तर समोरचा टायर एकदम थांबून जातो. तर तसा नाही दाबायचा, कारण की तसं जर ब्रेक दाबला पूर्ण, हा समोरचा टायर थांबला तर गाडी स्लिप होते. हा, तर त्याच्यामुळे हा फक्त याला जर काही झालं बाय चान्स तर हा फक्त नॉर्मली एवढाच यूज करावा लागतो. आपल्या धुळ्याचा एक पॉईंट आहे का तेवढाच दिसतंय, दिसतंय ना?
हं.
हे बघ, फक्त एवढा. नाही तर याला हात लावायची गरज नाही, यूजच नाही. बाय चान्स झालं याला काही तर आपल्याला याचा उपयोग करता आला पाहिजे. तर आपण कसं होतं नॉर्मली, हा कसं आपण एकदम कधी कधी असा ब्रेक लावून देतो, हा तसा नाही. हा जर तसं लावसाल तर गाडीला हा स्लिप होते गाडी.
ते ते थांबून जाईल.
तसं एक्सलेटर आहे, याचे पण तीन पॉईंट आहे, stop, middle, full race. Stop, middle, full. स्टॉपवर हे बंद आहे, मिडलवर आपली स्पीड आहे वीस ते पंचवीसच्या दरम्यान जाते. फुल केलं की पंचवीसच्या पुढे जाते. बघून घ्या, हात ठेवा. हे बघा, स्टॉप, मिडल, फुल रेस. आलं लक्षात? स्टॉप, मिडल, फुल रेस आलं. तसंच आता हे कसं आहे, हे बघा, हे अप, हे डाऊन. आपल्याकडे जर केलं की वाढतं, समोर केलं की कमी होतं. याच्यामध्ये जास्त कन्फ्युजन होतं आपल्या एक्सलेटरमध्ये.
आपल्याकडे केलं की इकडे केलं
वाढतं, सम-, समोर केलं की कमी होतं. आपल्याला कसं वाटतं, आपल्याकडे केलं की कमी होतं, समोर केलं की वाढतं.
हां.
याच्यामध्ये जास्त कन्फ्युजन होतं. तर आपण काय करतो, हात सरळ असा ठेवतो ना की बस असं वाढून जाईल.
हां.
असं नाही, एवढं नाही. ही मूठ घट्ट नाही पकडायची. घट्ट जर पकडली तुम्ही अशी की मग जास्त एक्सलेटर वाढला जातो. हो, एकदम ढिल्ली मूठ पकडायची, असं इझिली होईल. थोडंसं जरी हे झालं की लगेच असं उलटा हात फिरवायचा, हे अप, हे डाऊन.
इकडे.
हा, समोर केलं की कमी होतं, आपल्याकडे केलं की वाढतं. आलं लक्षात? आता आपल्याला गाडी इंडिकेटर आपण जेव्हा टर्न मारतो तेव्हा सांगतो, कारण की आता जर सांगितलं तर मग कन्फ्युजन होतं.
आणि आपण जेव्हा आपण दोन बोटं इथं ब्रेकवर ठेवतो आणि आपला अंगठा इथं हॉर्न जवळ आला पाहिजे, म्हणजे ती सवय लागते आपल्याला हॉर्न. नाही तर मग कसं आहे, ते हॉर्नची आपण प्रॅक्टिस करत नाही, जेव्हा रोडवर गाडी चालवतो सगळा गोंधळ होतो. आलं लक्षात? आता आपल्याला गाडी स्टार्ट करायची, तर चावी बंद आहे, चावी ऑन करायची, पूर्ण ब्रेक दाबायचा. पूर्ण ब्रेक दाबल्यावर हे स्टार्ट बटन आहे, हे बटन स्टार्ट करायचं. बघा आता बटन स्टार्ट केलं, स्टार्ट केल्यानंतर ब्रेक सोडायचा. ब्रेक सोडल्यानंतर एक आपला जो एक पॉईंट आहे ना, त्याच्यावर ब्रेक पकडून धरायचा, आपण नवीन आहे म्हणून. हां, कारण की तसं तर ब्रेक फक्त ब्रेकवर हात ठेवावा लागतो, पण आपण नवीन आहे ना, त्याच्यामुळं एक वार हे ठेवायचं एका पॉईंटवर. आलं लक्षात?
आता हे झालं ब्रेक आणि हे झालं हम्म.
हां, एक्सिलेटर. हां, तर एका याच्यावर घ्यायचं ना. शक्यतो काय होतं माहिती आहे का, आपण कसं इकडे हाताकडे बघतो, हँडलकडे बघतो, असं खाली बघतो. हाताकडे जर बघितलं एक्सिलेटर वाढलं जातं, हँडलकडे बघितलं की असं असं हँडल हलतं, खाली पाहिलं की असं वाटतं की मी पडतो. ती म्हणजे मग ते आपल्या मनात भीती निर्माण होते की नाही, आपण असं कसं गाडी समोर चालली, इकडे एक्सिलेटर वाढलं, हँडल हलतं, आणि मग असं वाटतं की नाही मी पडून जाते. तसं नाही, सरळ स्ट्रेट समोर पाहिजे, असं नाही पाहिजे. इकडे बघा, असं नाही पाहिजे, असं उंच बघा. उंच बघितलं की आपलं एक्सिलेटर ज्या याच्यामध्ये जे आपण वाढवलं थोडंसं, तशाच ह्याच्यामध्ये वाढत नाही मग. आता हे बघा, आता एका याच्यावर ब्रेक आहे ना, हळूहळू हळू सोडून असं वाटतं.
इथं पायावर.
हो हो, पायावर पायावर थोडी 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 हेच करायचं, असं बॅलन्स करायचं. म्हणजे समजा बाय चान्स आपल्याला जर एकदम फक्त हा हा ब्रेक दाबायचा. ब्रेक कसा दाबायचा, आता हे बघा, जमिनीमध्ये आता गाडीने झटका मारला ना, मारला की नाही झटका, तर तसा ब्रेक नाही दाबायचा.
हो.
हे बघा, हे आता आता एकदम ब्रेक दाबायचा, झटका दिला ना गाडीने तसा ब्रेक दाबायचा. दाबायचा कशाने पण गाडी स्लिप होते. म्हणजे कसं आपण नवीन असतो मग आपल्या लक्षात नाही येत, त्याच्यामुळे काय होतं, आता हे वाढलं का समजा वाढलं, असा ब्रेक घ्यायचा.
कमी करा.
हा कमी हा, नाही नाही, असं पूर्ण आपल्याला गाडी आता एकदम आपल्या एक्सिलेटर वाढला, आपल्याला गाडी थांबवावंच लागणार आहे ना.
दोन नंबरच्या पॉइंटला घ्या.
काय करायचं, हे वाढतं एक्सिलेटर असं हळू घ्यायचा, एकदम नाही असं दाबायचं. आलं लक्षात? आणि हळू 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 असं म्हणजे गाडी थांबून जाते. आलं? पायावर सरळ समोर पाहिजे, अजिबात घाबरायचं नाही.